नमस्कार, अशा पद्धतीने शेंगदाण्याची चटणी करून बघा. एक पोळीऐवजी तुम्ही नक्कीच दोन पोळ्या खाणार आहात. सगळ्यात पहिले मी तेलात कढीपत्ता तळून घेते आहे. कढीपत्ता छान कुरकुरीत तळायचा आहे. त्यानंतरच मी लसूणही त्याच्यात तळून घेते. लसूण लालसर झाला की लगेच काढून घ्यायचा, जास्तही काळपट होऊ द्यायचा नाही. हे आता एका डिशमध्ये काढून घेतलं आहे. त्याच तेलात मी शेंगदाणे देखील तळून घेते. तेल खूप जास्त वापरायचं नाही. इथे मी जिरं आणि हिंग ॲड केलेलं आहे. त्याच शेंगदाण्यांमध्ये आपल्याला हव्या तेवढ्या लाल मिरच्या आपण त्यात घालू शकतो. आता हे सगळं गार झाल्यावर मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. अशा पद्धतीने थोडं जाडसर वाटून घ्यायचं आहे आणि मग त्यात आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घालून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर थोडीशी चटणी गार झाली की मग तुम्ही एखाद्या स्टीलच्या डब्यात किंवा काचेच्या बरणीत भरून स्टोअर करून ठेवू शकता.